गंगापूर येथील ठेकेदार व अधिकारी रस्त्यांची साफसफाई न करता रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करीत आहेत. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करतायत.
गंगापूर तालुक्यातील साखर कारखाना ते गंगापूर रोडवर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यासाठी शासनाच्या वतीने निधी देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम हाती घेतले आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून कामासाठी आणलेली खडी एकसारखी नाही, तसेच रस्ता साफ करून त्यावर डांबर न टाकता खडी टाकली जात आहे आणि त्यावर रोलर फिरवून डांबर आणि लहान कच टाकून खड्डे बुजवले जात आहे, असा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. गंगापूर येथील या दोन किलोमीटर रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी सुमारे सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून तो योग्य पद्धतीने वापरला जात नाही. त्यामुळे हे काम त्वरित बंद करून ठेकेदारांनी मागील काम पुन्हा करावे, अन्यथा त्यांचे बिल काढू नये, अशी मागणी येथील नागरिकांनी कॅमेऱ्यासमोर न येता केली आहे. गंगापूरहून Anwar Pathan, A I News, Aurangabad.